गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
सव्वा वर्ष आपण या ठिकाणी शहराध्यक्षपद निभावलं आणि आता संदीपजी सुरवाडे असतील, किरण भाऊ झालेले आहे.
भारतीय जनता पार्टीच्या भुसावळ शहराच्या उत्तर आणि दक्षिण अशा दोन मंडळाच्या अध्यक्षांची आज निवड होणार होती आणि ती एकदम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. उत्तर विभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे जुने आणि निष्ठावान कार्यकर्ते संदीप सुरवाडे, तसेच दक्षिण भागासाठी धडाडीचे आणि लोकप्रिय नगरसेवक असलेले किरण भाऊ कोलते यांची निवड झालेली आहे. आणि ही दोघे जण जे त्यांची निवड झालेली आहे, ती त्यांची निवड सार्थ ठरवतील अशी मला ठाम खात्री आहे. कारण दोघांची काम करण्याची जी शैली आहे किंवा जे काम करत आहे आतापर्यंतचा त्यांचा जो अनुभव आहे, त्याद्वारे ते निश्चितपणे संघटनेला एक नवी भरारी देतील. सव्वा वर्ष मी पक्षाचा शहराध्यक्ष म्हणून, मंडलाध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे आणि यापुढे सुद्धा मी पक्ष संघटना म्हणून त्यांना निश्चितपणे मदत करीन आणि जिथं जिथं पक्ष संघटना वाढेल तिथे तिथं मी यांच्यासोबत ठामपणे उभा आहे.
जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे.
फुलू दे, नाद घुमू दे, कमळ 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 फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.